1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने रस्ता सुरक्षा महिना अभियान राबवण्यात येतो. या अभियान अंतर्गत चंद्रपुरा जिल्हा मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक संघटनेतर्फे बाईक व कार रॅली काढून जनजागृती करण्यात आली. या अभियानात दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे, मोटार ड्रायव्हिंग करताना सीट बेल्ट लावणे, दारू पिऊन गाडी चालवू नये, वाहतूक नियम तंतोतंत पाळणे, वाहतूक चिन्ह ओळख, सुरक्षित वाहन चालवणे इत्यादींचे उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन चंद्रपूर जिल्हा यांनी मोटरसायकल व ड्रायव्हिंग स्कूलचे कार्स यांची बाईक रॅली आणि कार रॅली आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने चंद्रपूर शहरामध्ये रस्ता सुरक्षेची जनजागृती करावी आणि नागरिकांपर्यंत वाहतुकीच्या नियमांची पोहोच व्हावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्व ड्रायव्हिंग स्कूल संचालक, मालक आणि इन्स्ट्रक्टर यांना मी RTO Chandrapur यांच्याकडनं शुभेच्छा देतो. त्यांनी चांगल्यात चांगले वाहन चालक निर्माण करावे आणि रस्ता सुरक्षेला शासनाला, प्रशासनाला हातभार लावा अशी विनंती करतो.